राजुरा तालुक्यातलं रमाबाई नगर एक शांत छोटंसं वसाहतीसारखं गाव. रोज सकाळी 7ला इथं एक किराणा दुकान उघडायचं. हे दुकान होतं कविता रायपुरे यांचं. हे दुकान म्हणजे त्यांचं विश्व होतं. 53 वर्षाची कविताताई, मधुर आवाज, शांत बोलणं आणि अत्यंत प्रामाणिक वागणं. त्यांचं घरालाच लागून किराणा दुकान होतं. वाण सामान, साखर, चहा साबण आणि काही जुन्या पिढींची माणसं अजूनही घेत असलेल्या सिगारेटचं पाकिट. कविताताई लवकर उठायच्या, दुकानाचं शटर उघडून साफसफाईला लागायच्या. आजूबाजूच्या लोकांशी त्यांचा चांगला वावर होता. पण 15 जूनची सकाळ काहीशी वेगळी होती. त्या दिवशी कविताताईची मुलगी रोजप्रमाणे दूध घ्यायला आली. दुकानाचं शटर बंद होतं. तिला थोडं विचित्र वाटलं. तिने दारावर थाप दिली, हक्का मारल्या, पण काही प्रतिसाद आला नाही. तिने आत डोकावून पाहिलं, पण आत अंधाराने शांतता होती. पण अचानकच तिचं डोकं थोडं सैरभैर झालं. घाबरून तिने नवऱ्याला फोन लावला. तो धावतच आला. त्या दोघांनी मिळून दरवाजा तोडला आणि समोर पाहिलं तर पलंगावर कविताताई रक्ताच्या थारोळ्यात पडल्या होत्या. डोक्याला खोल जखमा, एकावर एक भयानक वार, खोलीत रक्ताचा वास. पोलिसांना याची खबर कळवल्या गेली. पोलीस घटनास्थळी आले. त्यांनी सगळा परिसर बंद केला आणि चौकशी सुरू झाली. कोणाचं वैर होतं का त्यांच्याशी? पैशासाठी कोणी घरात तर घुसलं नाही ना? पण कविताताईंचं कोणाशीच भांडण नसायचं. त्या सर्वांशी गोड बोलायच्या. पोलिसांचा तपास सुरू होता. CCTV footage तपासले गेले. शेजाऱ्यांकडून माहिती घेतली. 50-60 जणांची विचारपूस झाली, पण हाती काहीही लागलं नाही. जवळपास 5 दिवस गेले, पण 6व्या दिवशी एक माहिती पोलिसांच्या समोर आली. शेजारीच राहणारा 17 वर्षांचा एक मुलगा अचानक गायब झाला होता. ही गोष्ट लक्षात आल्यावर पोलिसांनी त्याचा मोबाईल ट्रॅक केला. तो चक्क हुबळी कर्नाटकात दिसत होता. पोलिसांनी लगेचच कर्नाटक गाठले आणि लोकेशनवरून त्या मुलाला ट्रॅक केलं. शेवटी मुलगा पकडला गेला. त्याची चौकशी झाली आणि त्याच्याकडून कबुली मिळाली. मीच कविता ताईंना मारलं असं तो मुलगा म्हणाला. पण का? कारण त्यांनी मला उधारीवर सिगरेट द्यायला नकार दिला. ही घटना इथेच संपत नाही. या अल्पवयीन मुलाचा कविताताईच्या दुकानावर रोजचा राबता होता. रोज सिगरेट घ्यायचा, ती पण उधारीवर, आणि अशीच उधारी वाढत गेली आणि ती जवळपास 1000 रुपये झाली. पण एक दिवस कविताताईंनी स्पष्टपणे सांगितलं की आता जास्त उधारी झाली, पैसे आण, मगच पुढची सिगरेट मिळेल. त्या शब्दांनी त्या मुलाला प्रचंड राग आला. कविताताईंनी त्याचा अपमान केला असं त्याला वाटू लागलं. त्या रागाच्या भरात तो त्यांच्या घरी गेला. 15 जूनचा दिवस होता. कविताताईंचा मुलगा रात्री ड्युटीवर होता. त्या रात्री त्या घरी एकट्याच होत्या. तो मुलगा संधीच्या शोधात त्यांच्या घराजवळ आला. कंपाऊंडवरून उडी घेतली. दार ठोठावलं. कविताताईंनी दार उघडलं. त्यांना वाटलं त्यांची मुलगी आली असेल आणि क्षणातच त्या मुलाने कोयता काढला आणि डोक्यावर वार केले. कविताताई प्रतिकारही करू शकल्या नाहीत आणि काही क्षणातच त्यांचा जीव गेला.
तो मुलगा पळून गेला, कोयता लपवला, मोबाईलमधील सर्च हिस्ट्री डिलीट केली आणि हुबळीला निघून गेला. पण नियतीला गुन्हेगार चालत नाही. पोलीस त्याच्या मागे लागले, त्याला पकडलं, त्याच्याकडून सगळं कबूल करून घेतलं. कोयता देखील मिळाला आणि कविताताईंचा मृत्यू एक सिगरेट या दोन शब्दांमुळे झालाय हे उघड झालं. ही घटना इथे संपते, पण त्यातले प्रश्न अजूनही अधांतरीत आहेत. एक निष्पाप बाई फक्त एकदा नाही म्हणाल्या म्हणून त्या मरण पावल्या. कधीकधी आयुष्यात एक साधी नकारात्मक प्रतिक्रिया दुसऱ्याच्या रागाच्या आगीची ठिणगी ठरते आणि त्यातून उद्भवतो एक थरारक अंत. कविता ताई तर गेल्या, पण समाजासाठी एक आरसा ठेवून गेल्या, ज्यात आपण सगळ्यांनी डोकवायला हवं. फक्त एक सिगरेट आणि एक निष्पाप माणसाचा शेवट. या घटनेमधून आपण खूप गंभीर आणि मनाला हादरवणाऱ्या गोष्टी शिकतो. आजच्या पिढीतील काही अल्पवयीन मुलं वयाच्या आत गुन्ह्याची प्रॅक्टिस करत आहेत. या मुलाने फक्त सिगारेटसाठी खून केला नाही, तर तो पूर्वनियोजित खून होता. इंटरनेटचा अति वाईट उपयोग अल्पवयीन मुलं शिक्षणासाठी नव्हे तर नको त्या गोष्टींसाठी करत आहे. त्यांच्यावर नियंत्रण, मार्गदर्शन आणि योग्य संस्काराची आज अत्यंत गरज आहे. हा मुलगा सतत उधारी घेत होता. कविता ताईंनी एकदाच नकार दिला, पण तो नकार त्याच्या अहंकाराला न पचणारा ठरला. नकार सहन न होणं ही मानसिक असंतुलनाची सुरुवात असते. लहान वयात रागावर ताबा मिळवणं, भावनांवर नियंत्रण ठेवणं ही कौशल्य शाळांमध्ये शिकवायला हवीत. हा मुलगा रोज सिगरेट घेत होता. गुन्हा घडण्याआधीच त्याने ट्रेनचं तिकीट घेतलं, सर्च केलं, पण त्याच्या पालकांना हे माहीतच नव्हतं. पालकांनी आपल्या मुलांच्या इंटरनेट सवयी, मित्रपरिवार, वागणूक यांच्यावर सतत लक्ष ठेवायला हवं. सिगरेट एक क्षुल्लक वस्तू, पण त्यावरून घडलेली हत्या ही समाजाच्या ढासळणाऱ्या मूल्याची जाणीव करून देते. आपण कोणत्या गोष्टींना महत्त्व देतो आणि कोणत्या गोष्टींसाठी आपण किती पुढे जातो हे आपल्याला सतत तपासायला हवं. हा आरोपी अल्पवयीन असल्यामुळे त्याला बालसुधारगृहात पाठवण्यात आलं. पण हे लक्षात ठेवा, अल्पवयीन असलं तरी हत्या ही हत्या असते. कायदे कधी गुन्हेगारासाठी कमी होऊ नयेत, यासाठी शासनानेही कठोर आणि स्पष्ट धोरणे राबवायला हवीत. ही झाली एक बाजू, पण दुसऱ्या बाजूला हा मुलगा कविताताईंच्या घरावर पाळत ठेवत होता. आसपासचं कोणी ते पाहिलं असतं, लक्ष दिलं असतं तर कदाचित एक जीव वाचला असता. त्यामुळे आपल्या आजूबाजूच्या घटनांबाबत सतर्क राहा. माझं काय जातंय या विचाराने आपण एकटं पडतो आणि गुन्हेगार जिंकतो. या घटनेमधून एक गोष्ट स्पष्ट होते, आपण शैक्षणिक यशाच्या मागे धावत असताना मुलांचं भावनिक आणि नैतिक शिक्षण हरवत आहोत. शाळा, कॉलेज, समाज आणि पालकांनी मिळून मुलांमध्ये सहनशीलता, सहकार्य, नकार पचवण्याची ताकद आणि मनोबल निर्माण केले पाहिजे. ही फक्त एक घटना नाही, ही आपल्या समाजाच्या आरशातील भीषण प्रतिमा आहे. सतर्क व्हा, सजग व्हा, संस्कार करा आणि गरज असेल तर तिथे कठोर निर्णय घ्या, कारण कधीकधी एक दुर्लक्षित क्षणच कोणाचंही आयुष्य हिरावू शकतो. दरम्यान यावर तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते comment करून नक्की कळवा. मंडळी, जर तुम्हाला या अशा सत्यकथांमध्ये रस असेल तर Crime Code Marathi या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तोपर्यंत सतर्क रहा, सावधान रहा. धन्यवाद.